हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस हा अटक झालेला आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं जी काही माहिती सांगितलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे पोलिसांनी नेमकं काय सांगितलेलं आहे धनंजय जवळच्या माणसाने म्हणजेच अटक झालेल्या माणसाने काय सांगितलेलं आहे हे सगळं काही समोर आलेलं आहे नेमकं सत्य काय आहे धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं नेमकं सांगितलं काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे नमस्कार निरंजित आणि मुद्दा हक्काच्या या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईब करा कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे वेग माहितीपूर्ण खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो मंडळी धनंजय मुंडे यांचा वेगवेगळे आरोप पाहिले धनंजय मुंडे वर कशा प्रकारे आरोप झाले जरांगी पाटलांनी आरोप केले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून धनंजय मुंडे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे सगळे आरोप खोट खोटे आहेत आणि सगळे हे त्यांनी फेटाळले मात्र आता धनंजय जवळचा माणूस म्हणजे धनंजय हा अटक झालेला आहे धनंजय मुंडे यांच्या पियेनं जी काही का माहिती दिली आहे ती खरी धक्कादायक म्हणावी लागेल कुठंतरी जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नाही असं सांगत असताना आता मात्र धनंजय मुंडे यांचा पियेच अटक झाल्याने कुठतरी एक मोठं कनेक्शन उघड पडते की काय असा प्रश्न पडलेला आहे कारण जरांगी पाटलांनी एक आरोप केला होता की धनंजय मुंडेंचा पीए म्हणजेच कांचन साळवी हा पीए आहे आणि त्या पीएनच माझ्या हत्येच्या कटाची सुपारी अमोल खुने आणि दादा गरुड या माणसाला देण्याचं ठरवलं होतं किंवा दिली होती आणि यामध्ये त्या पियेनं काय सांगितलेलं आहे कांचन साळवी हा कांचन साळवी कोण आहे तर धनंजय मुंडेंचा अतिशय जवळचा कार्यकर्ता हा मानला जातो आणि धनंजय मुंडेंच्या एक प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सहभाग राहत असतो धनंजय मुंडेंकडून त्याची वेगवेगळे काम तो करून घेत असतो जसे की वेगवेगळे मुद्दे अप्रुव्हल करायचे असतील किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट काहीतरी अप्रुव्हल करायचे असतील काही कामं असतील रस्त्याचे काम वेग कामं असतील वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट असतील हे सगळे कामं कांचन साळवी हा धनंजय मुंडे यांच्याकडून करून घेत होता किंवा एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या जवळचा ओळखीचा अशा प्रकारचा हा कांचन साळवी होता आणि या कांचन साळवीला अटक झालेली आहे कांचन साळवीनं जे काही पोलिसांसमोर सांगितलेलं आहे ते अतिशय धक्कादायक आहे कांचन साळवीनं सांगितलं की ज, जरांगे पाटील आणि या सगळे जे माणसं समोर आलेत आरोपी हे सगळे जवळचे माणसं आहेत अमोल खुने असतील किंवा दादा करुड यांचे जुने संबंध आहेत जवळचे लोक आहेत आणि जरांगे पाटलांचा डाव होता की माझ्या थ्रु थ्रू म्हणजे कांचन साळवीच्या द्वारे धनंजय मुंडे सोबत धनंजय मुंडे यांना फसवायचा प्रकारे तर धनंजय मुंडेंच्या वेगवेगळ्या रेकॉर्डिंग कॉल रेकॉर्डिंग जसे आ, की अं वेगवेगळ्या जोडून ज्या की खऱ्या नसतील मात्र त्याला कट कुट करून किंवा बनावट करून हा कांचन साळवी यांना देणार आणि अमोल खुने असतील किंवा दादा गरुड असतील हे जरांगे पाटलांकडे देणार आणि याच्यातून कुठंतरी धनंजय मुंडे यांना फसवण्याचा प्रयत्न हा होता अशा प्रकारची मान्यता कांचन साळवी यांनी दिलेली आहे आणि कांचन साळवीने अतिशय धक्कादायक आरोप सुद्धा केलेले आहेत की मी धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे मी धनंजय मुंडे यांच्या सोबत काम करत होतो धनंजय मुंडे यांची माझी चांगली ओळख होती अशा प्रकारचं कांचन साळवी यांना सांगितलं होतं जे काही असेल ते धनंजय मुंडे सोबत मी काम केलेली होती आणि माझ्या सोबत अमोल खुने याची ओळख होती अमोल खुने कोण होता तर माझा पाहुणा होता किंवा माझ्या जवळचा होता आणि या अनुषंगाने अमोल खुनेची माझी चांगली ओळख होती मात्र माझी दादा गरुड या व्यक्तीशी कुठलाही संबंध आलेला नव्हता हो अशा प्रकारचं अमोल खुने दत्ता साळवीनं सांगितलं होतं मात्र दत्ता साळवी आणि अमोल खुने यांना दादा गरुडची भेट घालून घालून सुद्धा बोललं आणि दादा गरुड हा अशा काही प्रकारच्या कॉल रेकॉर्ड रेकॉर्ड मागत होतं वेगवेगळ्या गोष्टी मागत होता आणि कुठंतरी धनंजय मुंडेंना या सगळ्यामध्ये फसवण्याचा प्लॅन हा जरांगी पाटलांचा होता अशा प्रकारचं कांचन साळवी या नावाच्या व्यक्तीनं सांगितलेला आहे जो की धनंजय मुंडेंचा मानला मानला जातो जातो आणि हा आरोपी सुद्धा पहिले तर याला अटक झाली नव्हती हा पुढेही आला नव्हता कुठे गायब होता माहिती नव्हता मात्र काल पुढे आला आणि त्याने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची माहिती देण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे जी माहिती आता महाराष्ट्रात खळबळ उडून दिलेली आहे आणि अतिशय धक्कादायक माहिती म्हणावं लागेल धनंजय मुंडे यांचा कुठंतरी पी मानला जाणार हा कांचन साळवी नेमका कोण होता काय होतं अजून सुद्धा बाकी आहे मात्र हा बीडचा धनंजय जवळचा कार्यकर्ता होता हे तर समोर आलेलंच आहे म्हणून आता पाहणं महत्वाचं आहे की या कांचन साळवीला नेमका अजून पुढची काय माहिती आहे काय नाही किंवा या सगळ्या आरोपीच्या कटामध्ये कोणाचं नाव उघड होतंय सगळं काय पुढे येणं अजून बाकी आहे लवकरच ते पोलिसांनी जाहीर करतील मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंट मध्ये नक्की कळवा व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद